जय हिंद मित्रांनो, अगोदर हा व्हिडिओ पहा.
अरे माया पच्चीचा काढ वेड्याव, माया पच्चीचा वेड्याव काढ, माया पच्चीचा वेड्याव काढ, माया पच्चीचा वेड्याव काढ, माया पच्चीचा वेड्याव काढ के तुझ्या मुलीचा काढ वेड्याव.
ए, हे बघ, ए, हो का, हे तृतीयपंथी हे अशा प्रकारे दादागिरी करतात रस्त्यावर. हे तृतीयपंथी असे रस्त्यावर दादागिरी करतात, जसं का यांचा यांचा हप्ता द्यायचा हप्ता.
हा माया मुलीचा काढ वेड्याव सांगाय तिथं लवड्याच्या बाला.
हा, कशा कशा प्रकारे हे तृतीयपंथी असे हे रस्त्यावर रस्त्यावर कसे हे करतात हे बघा, हे हे तृतीयपंथी हे बघ.
तुझ्या भोकाला काढ, तुझ्या बायकोच्या तुझ्या पुच्चीला काढ. सत्यानाशी बहिणचो धवा इकडचा.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपणास काय जाणवलं? जे तृतीयपंथी यांना आपल्या समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळायला हवी, त्यांनाही मानाचं स्थान मिळायला हवं, त्यांनाही आदराचं जीवन मिळायला हवं, हे आपल्या प्रत्येकाला वाटतं. पण या तृतीयपंथी समाजामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे असणारे किंवा तृतीयपंथी नसून फक्त तृतीयपंथीसारखा धंदा करणारे असे काही लोक या तृतीयपंथ्यांमध्ये घुसले आहेत. पण या लोकांमुळे एक तृतीयपंथी समाज हा बदनाम होत आहे. मित्रांनो, ईश्वराने तृतीयपंथीयांना जे तृतीयपंथी म्हणून त्यांना ते जन्माला घातलं, हे त्यांचं जीवन आहे, ते त्यांच्या जन्माला आले. आपण समाज त्यांच्याकडे भावनेनं, चांगल्या भावनेनं पाहायला पाहिजे. त्यांना वेळोवेळी आपण जसं समाजामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे स्थान देता येईल तो प्रयत्न आपल्या सर्वांकडून केला गेला पाहिजे. पण मित्रांनो, असे काही तृतीयपंथी जे तुम्हाला व्यापारी भागामध्ये नागरिकांना किंवा रस्त्यावर अडवून एक गुंडगिरी केल्याप्रमाणे, दादागिरी केल्याप्रमाणे, तुमच्याकडून खंडणी वसूल केल्याप्रमाणे तुमच्याकडून पैसे घेतात. जर आता आज परळी शहरामध्ये सोमवारच्या सोमवारचा दिवस असल्यामुळे आज बरेच तृतीयपंथी शहरामध्ये मागण्यासाठी, व्यापाऱ्यांना दान मागण्यासाठी फिरत असतात. परंतु त्यांना जर का कुणी एक रुपया दोन रुपये दिला तर चांगला तृतीयपंथी हा कधीही कुणाला श्राप देत नाही. उलट देणाराचंही भलं असो आणि नाही देणाराचंही भलं असो अशी ती भावना त्याच्या मनामध्ये असते. परंतु हे गुंड प्रवृत्तीचे जे तृतीयपंथी आहेत यांच्या मागे एक खूप मोठी टोळी आहे, यांच्या मागे एक असा समाज आहे की जे यांचा वापर करून ती त्यांची घरे चालवतात. त्यांची मुलं, त्यांची बाळं, म्हणजे त्या त्यांच्या समाजातील त्यांचे आई वडील म्हणा, त्यांचे भाऊ बहीण म्हणा, अजून त्यांचे इतर नातेवाईक, हे फक्त ह्या एका व्यक्तीच्या जीवावर बसून खातात. मग असे लोक यांची एक टोळी म्हणजे ही दादागिरी करणारी एक प्रकारची खंडणी मागणारी टोळी आहे. मित्रांनो, आज प्रत्येकाला माझ्या मते दान म्हणजे आपण स्वखुशीने मनाने दिले दान किंवा वर्गणी, ते ते झालं दान किंवा वर्गणी देणे. पण आपल्या मनाच्या विरुद्ध जर आपल्याला द्यावं लागत असेल तर ती वर्गणी नाही आणि दानही नाही, ती आहे खंडणी. मग अशा प्रकारची खंडणी एखादी महिला अंबाबाईचा जोगवा म्हणून परडी घेऊन फिरते आणि तिला जर का आपण दिले नाही तर ती खंडणीच्या स्वरूपामध्ये नाही दिलं म्हणून आपल्याला शिवीगाळ करून जाते. मग तिथं कुठे कुठं आली देवी? एखादं धर्माच्या नावाखाली आपल्याला बरेच वेळेस अनुभव आलाही असेल, कुणी रामकथा लावतं, कुणी भागवत कथा लावतं, त्या आधारे आपल्याला एक प्रकारची वर्गणी नाही तर खंडणीच मागितली जाते. आणि हे स्वार्थी लोक अशा प्रकारे जगतात की त्यांना फक्त धर्माच्या नावाखाली, महापुरुषांच्या जयंत्यांच्या नावाखाली, महापुरुषांच्या साधू संतांच्या नावाखाली त्यांना फक्त त्यांचा स्वार्थ साधायचा असतो. या पैशातून त्यांचं स्वतःचं कसं भागल वर्षभर, असेच काही जे ज्यांच्या मनामध्ये फक्त समाजाचं आर्थिक शोषण करायचं आहे, मग त्यामध्ये राजकारणी आहेत, अशा विचाराचे गुंडगिरी प्रवृत्तीचे काही लोक आहेत, तर अशांना आपण वेळीच विरोध करायला हवा. कारण मनाच्या विरोधामध्ये जर तुम्ही काही कार्य करत असताल किंवा कुठं एखाद्या ठिकाणी दान देत असताल, धर्म करत असताल आणि तिथं तुमचं मन म्हणत नसेल तर ना तिथं धर्म आला ना तिथं दान आलं, तो झाला तुम्ही स्वतःवर केलेला अन्याय. आणि याच अन्यायाचा विरोध मी आज स्वतः भोगलेला आहे आणि म्हणजे मला जाणवलेला आहे, माझ्यावर ही हा प्रसंग ओढवला आणि मी याचा विरोध केला. तर समाजातील प्रत्येक नागरिकाने जागरूक होऊन आपल्यावरच्या अन्यायाचा विरोध करायला शिका. वेळीच जर या गावगुंडांना या धर्माच्या नावाखाली, मग ते तृतीयपंथी असोत किंवा धर्माच्या नावाखाली आपल्या जीवावर जगणारे तो कुणीही असो, त्यांचा वेळीच विरोध करायला शिका. तर आपल्या येणाऱ्या पिढीला एक मोकळा श्वास आणि एक चांगला समाज आपण देऊ शकू. जय हिंद, जय भारत.